मानवी आरोग्यास घातक असलेला गांजा विक्री करणाऱ्या महिलेकडून 4 किलो 579 ग्रॅम गांजा जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यात अवैध गांजा विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्याचे माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना अवैध गांजा विक्री करणाऱ्या व्यक्तीची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 16 मे रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना गुप्त बातमीदार यांच्या मार्फतीने माहिती मिळाली की चंदनझिरा येथे महिला नामे पूजा ओमप्रकाश नाईक, राहणार लहुजीनगर झोपडपट्टीत एकतानगर, चंदनझिरा, जालना ही तिच्या राहत्या घरामध्ये मानवी आरोग्यास हानिकारक असलेल्या गांजाची अवैधपणे स्वतःचे आर्थिक फायद्यासाठी विक्री करत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी लहुजीनगर झोपडपट्टी, एकतानगर, चंदनझिरा, जालना येथे महिला नामे पूजा नाईक, वय वर्ष 30 हिच्या घरी छापा मारून तिच्या ताब्यातून 4 किलो 579 ग्रॅम वजनाचा गांजा, किंमत 91,580 रुपये किमतीचा माल जप्त केला असून सदर महिलेविरुद्ध चंदनझिरा पोलीस ठाणे जालना येथे NDPS कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.